पण बाईला सोनं सोनं म्हटलं की तिला काही सुचतच नव्हतं. मला एक सांगा तुम्ही नांद्यातल्या माझ्या ताईंनो, सोनं पोटाला देतं का? पण त्याच्याशिवाय पोट भरतं का? नाही. त्या बाईला सण म्हटलं, सण आला ना पहिला दागिनाच. ते म्हटली पप्याचा बाप या सणाला कोणता दागिना घेता? तो म्हटला अगं तुला सगळे दागिने आहेत. ती म्हटली मला आता या सणाला दोन तोळ्याची नथ पाहिजे. मालक म्हटले अगं दोन काय दहा तोळ्याची घेता येईल, पण आपल्या नाकाचं माप पाहून नथ घ्यावी. ती म्हटली आता नाकाचं माप काढायचं नाही, दोन तोळ्याची नथ पाहिजे म्हणजे पाहिजे. स्त्री हट्ट आहे, सगळ्या हट्टाला तोंड द्यावं पण स्त्री हट्ट हट्टाला कधी तोंड देऊ नये, कारण कठीण आहे स्त्री हट्ट. मग यानं विचार केला आता जर नाही म्हणावं तर कामाचे दिवस तोंडावरती आहेत. मग त्यानं गेला दोन तोळ्याची नथ घेऊन आला. बाईला नथ दाखवली, एवढी आनंदित झाली ती. तिनं नथ घेतली, कपाटाच्या समोर गेली, नथ नाकात घातली. वजनदार नथ होती, नाकपुडीच खाली गेली. गव्हाणे भाऊ बाई मोठी विचित्र होती, तिनं दोरानं वर नथ बांधली आणि कपाटाच्या समोर नाकपुडी फुगवून पाहायची. <laughs> तेवढ्यात मालक म्हणतात पप्याची माय अख्ख्या गावात तुझ्यासारखं नाक नाही बघ, काय सुंदर नाक दिसतंय तुझं. मालकानं कौतुक केलं पण पोट कुठं भरतंय. मग गल्लीतल्या आया बाया बोलावल्या, राधा आसरा दगडा धोंडा केसरा मांडा सुरेखा कांचन शीतल मेघा श्यामा, सगळ्यांना बोलावलं. एका हातात चहाचा कप द्यायची आणि दुसऱ्या हातात नथ दाखवायची. बाया पण मोठ्या विचित्र, चहा पीपर्यंत म्हणायच्या बाई लक्ष्मीसारख्या दिसता लो नथ घातल्यावर, आणि चहा पिऊन घराच्या बाहेर पडल्या की म्हणायच्या दुसरं भुताडच दिसलं. एक एक बाई एक एक प्रकारचं बोलत होती. एक तर म्हटली बाई म्हशीच्या नाकात व्यसन घातल्यासारखी दिसली, आधीच ही काळीन त्याच्यात पिवळी नथ, पण तिला फुगवायच्या. उद्या संक्रांत, तिनं आदल्या दिवसापर्यंत नथ दाखवली आणि संध्याकाळी कशात नथ टाकली तिला लक्षच नाही. दुसऱ्या दिवशी पहाटच उठली, स्नान केलं, भरजरी वस्त्र अंगावर घातलं, पितळी डबा घेतला, सगळे सोन्याचे अलंकार तिनं अंगावरती चढवले, पण तिला ती नथ घालायची होती ना दोन तोळ्याची, तीच सापडना, कारण तिनं याच्यात ती ठेवलेली नव्हती. फिरून फिरून दोन ग्रॅमची सापडायची. सकाळी ती नऊ वाजता ती सकाळी सकाळी गुलाबाच्या फुलासारखी टवटवीत होती पहा, पण जशी जशी नथ सापडना ना तशी तशी सुकलेल्या सूर्यफुलासारखी झाली ते. गल्लीतल्या बाया आल्या, अक्का चला ना वाण द्यायला. ती म्हटली वा पुढं आलेच मी. बाया म्हटलं काय झालं? काय विचारू नका. बाया म्हणता ही सणासुदीची रडते, हिच्या नको नादी लागायला, चला आपलं. बाया गेल्या वाण द्यायला. आता पहा संक्रांतीचा सण असा असतो की गावातला एकही देव त्या दिवशी महिला सोडत नाही, सगळ्या देवाच्या पाया पडून येतात. मग चौकामध्ये हा माणूस बसलेला होता पारावर. आता आपल्या गल्लीतल्या बाया दिसल्या आणि त्या जर आपली मंडळी दिसली नाही तर माणूस विचारतं की नाही आमच्या घरचे कसे दिसणार म्हणून. तसं या माणसानं त्या महिला मंडळाला विचारलं, अक्का आमच्या घरचे कसे काय दिसणार तुमच्यामध्ये? महिला म्हटल्या घरी रडत बसलेले आहेत. काय झालं म्हणे, जाऊन विचारा. त्यानं टुनकन पारावरनं उडी मारली आणि पळतच गेलं घराकडं आणि दारातूनच ओरडलं, ए पप्याची माय.
हिला रडायला थोडीशी जागा सापडली. ही म्हणते काय काय झालं तुला? कसं सांगू? हा म्हटलं झालं काय तुला? ती म्हटली तुम्ही आणली होती. हा म्हटला मी साक्षात रामाचा अवतार आणि मी काय आणली होती? कारण शब्दाला वेलांटी लागणं म्हणजे छातीचे ठोके वाढण्यासारखं आहे. हा म्हटलं मी काय आणली होती? ती म्हटली तुम्हीच आणली होती. हा म्हटलं पटकन सांग मी काय आणली होती. ती म्हटली दोन तोळ्याची. हा म्हटला नथ म्हणतेस ना? ती म्हटली हो, दुसरं काही बोलत नाही तुम्हाला. हा म्हटला मग लवकर नाही का सांगायचं, काय अटॅक आल्यानंतर सांगतेस मला की नथ आणली, नथ घाल ना मग नथ. ती म्हटली कुठं पडली काही सापडेना. हा म्हटला बघ तुला सांगतो मी, एवढा मोठा सवासणीचा सण आहे आणि सणाच्या दिवशी महिला मंडळानं कधी रडू नये. तू रडू नको, तू या घरची लक्ष्मी आहे, तू रडायचं नाही. आणि खरं सांगते माझ्या ताईंनो, कीर्तनातून तुम्हाला काही शिकता आलं तर शिका, नाही शिकता आलं तर काही हरकत नाही, पण एवढी गोष्ट शिकायची आपल्याला. खरंच तुम्हाला तुमचं जीवन सुंदर जगायचं असेल, जीवनात सुखी राहायचं असेल आणि प्रपंच समाधानानं पा पार पाडायचं असेल, संसारात समाधान नांदावं असं जर वाटत असेल तर घरातल्या स्त्रीनं, घरातल्या बाई माणसानं, घरातल्या लक्ष्मीनं, मग ती मुलगी असेल, आई असेल, पत्नी असेल, बहीण असेल, भाऊजाई असेल, कोणी असू द्या ती, तर घरातल्या स्त्रीनं कधीच घरामध्ये रडायचं नाही. सणासुदीला तर कधी रडायचंच नाही. एवढी गोष्ट तुम्ही सांभाळायची तुमच्या जीवनामध्ये, लक्षात घ्या. हे इतर अलंकार जे आहेत ना, कानातले झुंबर, नाकातले नथ, पायातले पैंजण, हे अलंकार क्षुल्लक आहेत. आपल्या जीवनातली सगळ्यात मोठी श्रीमंती म्हणजे आपल्या गालावरचा हसू आहे. ते कधी गमवायचं नाही माणसानं. सगळं भेटल, हसू जी श्रीमंती आहे ना त्याला कशातच आपण पैशामध्ये मोजू शकत नाहीये. म्हणून कधी या श्रीमंतीला गमवायचं नाही आपण. सदा प्रसन्न चेहरा ठेवायचा. खिशात रुपया नसू द्यावं पण हसत म्हणा चला चौकात चहा घेऊ. आपल्या प्रसन्न चेहऱ्यानं खिशात रुपया जरी नसला तरी आपल्या प्रसन्न बोलण्याचा परिणाम, ज्याला चहा पाजला ते म्हणते तुम्ही बिल देऊ नका मीच देतो, हा फायदा होईल. पण चेहरा प्रसन्न ठेवायचा प्रयत्न करत जा. नेहमी चेहऱ्यावरती हसू ठेवायचं. नाही तर काहीचे तोंड असे असतात, बनकर महाराज काय सांगावं, सदा न कदा काय सांगू, बारा वाजलेले घड्याळाचे सगळे काटे एका जागेवर आलेले असतात. कुणीतरी विचारलं क्यों रोते हो भाई? रोते नाही, सूरत ही ऐसी है. आम्ही रडत नाही, तोंडच अशी आहेत आमची. चेहरा प्रसन्न ठेवा. तो माणूस समजावून सांगतो, बाई लक्ष्मीनं कधी रडायचं नाही. आणि खरं सांगते तुम्हाला, घरात सुख नांदावं असं वाटत असेल तर महिला मंडळ कधीच घरामध्ये रडायचं नाही. कधीच रडू नका घरामध्ये. घर चाल घरामध्ये जी बाई घराचं व्यवस्थापन करते त्या स्त्रीनं कधी घरामध्ये रडायचं नाही. घरात सुख नांदावं, श्रीमंत लक्ष्मी टिकावी, रोगराई येऊ नये घरामध्ये असं जर वाटत असेल माझ्या ताईंनो तर एक सूत्र सांगते मी तुम्हाला. घरामध्ये रोगराई येऊ नये आणि लक्ष्मी टिकावी याच्यासाठी सूत्र, रात्रीच्या जेवणाचे भांडे रात्रीच घासून काढायचे.
जुन्या माझ्या माता माऊल्यांना शास्त्र कळत नव्हतं, कारणं सांगता येत नव्हती, पण परंपरा सांभाळत होत्या त्या. रात्रीच्या जेवणाचे भांडे रात्रीच घासायचे, भले ते तुम्ही घासा किंवा कुणाकडनं घासून घ्या, पण रात्रीच्या जेवणाचे भांडे रात्रीच घासा. रात्रीच्या स्वयंपाकाचे भांडे रात्री घासल्याचा परिणाम असा होतो, त्या घरात दरिद्रता येत नाही, रोगराई येत नाही, लक्ष्मी टिकून राहते त्या घरामध्ये. आणखी काही गोष्टी आहेत. घरात लक्ष्मी नांदावी असं जर वाटत असेल तर माझ्या ताईंनो, सायंकाळ व्हायच्या वेळेला कधी हातात झाडू घ्यायचं नाही. सायंकाळ व्हायच्या वेळेला घर झाडून काढायचं नाही. सायंकाळ म्हणजे संध्याकाळ, ज्या वेळेला दिवसाची सांगता आणि रात्रीची सुरुवात दोन्हीचा मध्य असतो त्यावेळेला संध्याकाळ म्हणतात त्याला. तर त्या काळामध्ये झाडू हातात झाडू घेऊन घरातलं झाडून काढायचं नाही. लक्ष्मी दारात आलेली असते, तिला येताना जर आपण झाडून बाहेर लोटलं तर ती कधीच आपल्या घरात थांबत नाही पुन्हा. एक तर रात्र होण्याच्या आत, सायंकाळ होण्याच्या आत घर झाडून काढा चारच्या दरम्यान, कारण सहा साडेसहाच्या दरम्यान संध्याकाळ असतो. तर त्या काळामध्ये आपण हातात झाडू घेऊन झाडायचं नाही, लक्ष्मीला झाडून लावायचं नाही, लक्ष्मीला बोलवायचं. त्या काळामध्ये तुम्ही तुळशीला दिवा लावून भले स्वयंपाक करा, पण स्वयंपाक करताना हरिपाठ करा. ज्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेला नारायणाचं भजन नित्य हरिपाठ असतो ना, नारायणाच्या भजनाचा परिणाम लक्ष्मी तिथं येऊन थांबत असते का माझ्या मालकाचं भजन चाललेलं आहे इथं म्हणून. आपला वारकरी संप्रदाय फार सुंदर आहे. पहाटेचा काकडा आणि रात्री संध्याकाळचा हरिपाठ म्हणजे वारकऱ्यांच्या जीवनातली ही संध्याच आहे. तर ही संध्या आपल्या संप्रदायाने आपल्याला लावून दिलेली आहे. तर हे काही सुखी जीवनाचे सूत्र आहेत. आणि झाडू आहे ना, झाडू बाहेरची माणसं आल्याबरोबर त्यांना झाडू दिसेल अशा अवस्थेत झाडू ठेवायचा नाही. झाडू नेहमी लपवून ठेवायचा. पैसे तुम्ही दारात टाकता का? सोन्याचे दागिने अवश्य चौ कुणाला दिसते ना अशा पद्धतीने फेकता का? किती लपवून जपून ठेवता की नाही? त्या का त्याला आपण लक्ष्मी म्हणतो. तसं झाडू सुद्धा लक्ष्मी आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करता का नाही झाडूची? अ नांजा <laughs> आता बोलल्या बघा, मला वाटतं आता करंट लागलाय. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीची झाडूची पूजा करता ना, तर ती लक्ष्मी आहे, पूजा करायची. तर त्याला असं चौकात म्हणजे समोर नाही ठेवायचं, समोर नाही ठेवायचं, असं दडवून लपून ठेवायचं. ओल्या जागेमध्ये झाडू फिरवायचा नाही कधी, त्याला दरिद्रता येत असते. जुन्या मावल्या ओल्या जागेमध्ये कधी झाडू फिरवत नव्हत्या. आजही फरशीवर पाणी सांडलं तर कपड्यांना अगोदर पुसून घेतात, नंतर झाडून काढतात. तर झाडू ओल्या जागेमध्ये कधी घालायचं नाही. संसारात सुखी राहायचं असेल तर या काही गोष्टी सांभाळा. खूप आहेत पण थोड्या सांगितल्या मी तुम्हाला. तर तो माणूस आपल्या पत्नीला सांगत होता, बघ पप्याची माय, सणासुदीला रडायचं नाही बघ, तू रडू नको, हा अजिबात रडू नको. पण तिचं काही रडणं थांबच ना. तो वैतागलं त्यानं, त्यानं सगळं घर पाहिलं, त्याला काही नथ सापडलीच नाही. त्यानं खिशातून फोन काढला आणि सोनाराला फोन केला. हॅलो सोनार मामा, दोन तोळ्याची नथ तयार ठेवा, मी आलोय. हा, तिच्या लक्षात आलं आता हे नथ आणायला जाणार आहे. ते निघालं. मग ही म्हणते चहा ठेवू का? हा म्हटलं मला जिवंत ठेवायचं असेल तर ठेव चहा, कारण सकाळपासून तो चहा नाही, पोहे नाही, काहीच नाही दिलं मला. मग तिनं म्हणते चहा करते, मग तुम्ही चहा घेऊन जा. मग तिनं गॅस पेटवला, पातेलं ठेवलं, पाणी टाकलं, दूध टाकलं, चहा पावडर टाकली, त्याच्यामध्ये साखरेचा डबा खाली घेतला, झाकण उघडलं, उंजळ भरून अशी साखर घेतली. गंमत तर ऐका, त्या साखरेमध्येच तिची नथ आली आणि ती जोरात चिरकली, पप्याचा बाप. याला वाटलं चिटकली शेगडीला, आता काही खरं नाही. हे म्हणतं काय झालं? ती म्हणते माझी नथ सापडली. ती म्हटली तुम्ही चहा शिजवा आणि तुम्हीच प्या, चालले मी वाण द्यायला आता. याला चहा बनवायला बसवलं. दृष्टांत संपला. दृष्टांतातून एकच सांगायचं मला, बाईचं प्रेम अगोदर नथेवर, नथ सापडना का मग मालकावर, नथ सापडली की पुन्हा नथेवर. हे व्यवहारिक प्रेम आहे, ते बदलतं, कधी व्यक्तीवर तर कधी वस्तूवर, कधी वस्तूवर तर कधी व्यक्तीवर. आणि हे प प्रेम जे आहे ना, हे व्यवहारिक प्रेम हे माणसाचं पतन करतंय. शुद्ध स्वच्छ सुंदर प्रेम आहे परमार्थिक प्रेम, की ते भक्तानं देवावर, देवानं भक्तावर केलेलं. आता देवाचं प्रेम एकदा सांगते आणि सेवेची सांगता करून टाकते. विठ्ठल विठ्ठल. परमार्थिक प्रेम, देवाचं भक्तावर असणारं प्रेम किती सुंदर आहे. कान देऊन दृष्टांत ऐकायचा आहे. रामायणातला प्रसंग आहे. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चार भावंड. दृष्टांत व्यवस्थित ऐकला तर कळेल. ही चार भावंड खेळ खेळायचा म्हणतात. राजभवनाच्या समोर आली. राम म्हणतात दोन गट तयार करा. लक्ष्मणजी म्हणतात दादा तुझ्या गटात घ्यायचा असेल तर मी खेळात, नाही तर आत्ताच बाजूला निघालो. लक्ष्मणा तू माझ्या गटात राहा. राहिले दोघ जण. राम म्हणतात भरत उरलेला गट जर तुला मान्य असेल तर खेळ खेळू, नाही तर खेळ मोडू. भरतजी म्हणतात दादा, गव्हाणे भाऊ फार सुंदर विषय आहे हा, याला जर एकाग्र चित्तानं ऐकलं तरच याच्यातला गोडवा कळतो. ऐका, राम म्हणतात भरत तुला जर उरलेला गट मान्य असेल तर खेळ खेळू, नाही तर खेळ मोडू. भरतजीचं वाक्य ऐका. भरतजी म्हणतात दादा तुझा खेळ पूर्ण होण्यासाठी जर मला विरोधात उभं राहायची वेळ आली ना तरी चालेल, पण तुझा खेळ पूर्ण झाला पाहिजे. याला समर्पण म्हणतात. आणि रामाचं विशेष प्रेम भरतावरती होतं, पण रामाचा खेळ पूर्ण होण्यासाठी भरतजी विरोधी गटात उभे राहतात. भक्ती अशीच असावी माणसाची. देवा कशाही परिस्थितीमध्ये ठेव, फक्त तुझ्यावर तुझा खेळ पूर्ण झाला पाहिजे.
चाहे जैसे मुझे रख लो, कुछ ना कहूंगा मैं, तेरा ही था तेरा ही हूँ तेरा रहूंगा मैं. चाहे जैसे मुझे रख लो, कुछ ना कहूंगा मैं. देवा काही म्हणणार नाही मी, तुझा खेळ पूर्ण झाला पाहिजे. कुणीतरी बोललं, भरतजी देवाच्या विरोधी गटात उभे राहणार आहात, काय भेटणार आहे तुम्हाला पराभवाशिवाय? भरतजी म्हटले, हार जीत नंतरची गोष्ट आहे, पण देवाच्या गटात राहणाऱ्यांना जे भेटणार नाही ना ते आम्हाला मिळणार आहे. काय भेटणार? भरतजी म्हटले, देवाच्या गटात राहणारे प्रत्येक डावाला आमचं तोंड पाहतील, पण आम्ही प्रत्येक डावाला त्या परब्रह्माचं तोंड पाहू, याच्यापेक्षा मोठा लाभ कोणता आहे? कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जा जाती, हा ज्याच्या मुख पाहण्याचा प्रभाव आहे त्या देवाचं तोंड पाहू. खेळ चालू झाला माझ्या ताईंनो. भरतजी जोरात पायानं चेंडू मारत होते, चेंडू रामापर्यंत जात होता, दोन हात दूर थांबत होता. राम चालत यायचे, चेंडू उचलायचे आणि फेकायचे. कुणीतरी बोललं भरताला, भरतजी जोरात चेंडू मारताय तुम्ही, जिंकायचंय का तुम्हाला? भरतजी म्हटले, मला जिंकायचंय म्हणून मी चेंडूला लात मारत नाही. का मग का मारता चेंडूला लात? पण या चेंडूला देवापर्यंत पाठवतोय मी, पण हे फुटक्या नशिबाचं देवाच्या जवळ जातं दोन हात दूर थांबतं. मग देवाच्या जवळ पाठवूनही जे देवापासून दोन हात दूर राहतात ते लाथाचेच मालक असतात, म्हणून मी याला लात मारतोय. कुणीतरी बोललं, भगवान तुम्ही पण लाथ मारा. भगवान म्हटले, नाही, माझा भरत संत आहे, संताच्या चरणाला जो स्पर्श करून माझ्याकडे येतो, भलेही माझ्यापर्यंत नाही पोहोचू शकला, तो मध्येच थकला थांबला, तर मी त्याच्यापर्यंत चालत जातो आणि त्याला हातात उचलून घेतो. हा माझ्या भगवंताचा प्रेमभाव आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु विठ्ठल विठ्ठल.